नमस्कार सर्वांना, मी vijayalaxmi bansode. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे बघा कशा पोरी आहे करतात. ह्या बारकीनं माझ्या पायाला चावलं आणि मी तिला ओरडत होते. एवढं बारीक चावते ना, खूप डेंजर चावते. मी आता माझ्या मोठ्या मुलीचं आवरलं होतं, आंघोळी घातली होती, तिला नाश्त्याचं देत होते. हिला घेऊनच करावं लागते आम्हाला. आणि इकडं TV चालू करून वर्कआउटचं लावून बसले. तिला कधी पण आठवण आली ना, ती वर्कआउटचं लावणार आणि करत बसणार वर्कआउट. हे असे डान्स टाईप आहेत म्हणून डान्स टाईप असल्यामुळं तिला खूप आवडतात वर्कआउट ही करायला असं, त्यामुळं ती करते. आणि इकडेही पण करते तिचं बघून. आता मला तिला द्यावं नाश्त्याचं आणि मला इकडे तिच्या डब्याचं करावं. भाजी झाली होती, मग फक्त तिच्या नावाच्या दोन चपात्या राहिल्या होत्या. मी चपात्याही करत होते तिच्या नावाच्या दोन दोन चपात्या केल्या. परत त्या दोघी खात होत्या तिकडे, नाश्ताही करत होत्या. तेवढ्यात आमच्या दिव्याने TVचा आवाज मोठा केला. आवाज मोठा करते आणि तिला इतकं आवडतं ना मोठा आवाज करायला. मोठा आवाज करून इकडे तिकडे गोल फिरते. तिला ओरडल्यावर ती आणून दिली माझ्याकडे रिमोट. मग मी आवाज कमी केला. इथून पण लांबून पण आवाज कमी होतो ना, मग ती आवाजही कमी केला. गेली ती आता पीठ मागायला आली. तिला दिसलं मी चपात्या करताना तर लगेच ती पीठ मागायला येते. पीठ दिलं तिला मी तिच्या हातात, मला जा खेळ पीठ घेऊन. तर तिला थोडंसं दिलेलं पण नाही आवडत, तिला भरपूर पाहिजे. डबल येते ती पीठ मागायला. आता तिला पीठ दिलं आणि माझी चपाती चालू होती. चपाती करताना त्याच्यामुळे तेल लावताना थोडं पीठ टाकावं अशा आमच्या नंदेने सांगितलं होतं, कारण माझ्या चपात्या व्यवस्थित होत नसल्यामुळं ती मला बोलले होते नाही का, चपातीला तेल लावताना त्याच्यामध्ये थोडं पीठ टाकायचं म्हणजे छान होतात चपात्या, छान फुलतात. मग मी तसंच ट्राय केलं, मग खरंच तसं चांगलं होतं त्या चपात्याही. आता माझ्या चपात्या झाल्या, मला सगळं ते आवरून घेतलं जरासं. जरासं ना माझ्या आवाजामध्ये थोडा प्रॉब्लेम होत असेल, कारण पहिल्यांदा मी अशी व्हॉइस व्हिडिओ करते ना आणि व्लॉग करते पहिल्यांदा, त्यामुळं असं जरासं ही होते, कम्फर्टेबल होत नाही मला, अनकम्फर्टेबल होतं. त्यामुळं थोडीशी मनामध्ये भीती पण होती की कसं बोलता येईल, कसं कोणता आपल्याला म्हणजे काय शब्द निघते तर काय नाही, त्यामुळं जरासं भीती वाटल्यासारखी होती. पण तरी ठीक आहे, जाऊ द्या, हां जरा समजून घ्या तुम्ही. इथे मी माहीच्या डब्याचं भरत होते. डब्बा इथला ओला होता म्हणून पुसूनही घेतला. मग तिकडे त्यांचं काहीतरी चालू होतं म्हणून परत तिकडे गेलं, म्हणलं काय झालं काय नाही बघायला. येऊन मग तिचे डबा भरले. मग तिच्या डब्याला फ्लावरची भाजी दिली होती, फ्लावरची भाजी आणि चपाती. हे बघा इथे माही आली, तिनं पोहे खाल्लंच नाही, थोडेसेच पोहे खाल्ले. मग मम्मी म्हणली मला पोहे डब्याला भरून दे. आणि माझ्या दोन्ही मुलीला पोहे खूप आवडते, तर पोहे केलं ना पोट भरून खाते. तर मग ती बोलली मम्मा पोहे डब्याला भरून दे, म्हणून पोहे दिले, भाजी चपाती दोन्ही दिलं आणि डबा भरला तिचा. इकडे पाण्याची बॉटल भरत होती तिची, म्हणलं पाण्याची बॉटली भरून मग परत तिची बॅग वगैरे आवरून घ्यावं नाही का, बॅगेमध्ये बुक वगैरे सगळं व्यवस्थित भरून दिलं. तर बरं असतं. त्याच्यामुळे ही काय मी तिची डब्बा वगैरे भरत होते, बॉटल ही सगळं बघितलं तिच्या बॅगेमध्ये होतं सगळं व्यवस्थित ही. आता मी तिचे नाही का युनिफॉर्म का आणायला गेले होते, म्हणलं त्याचं आवरून मग परत माझं पण आवरायला सोपं पडतं ना, तिला मीच नेऊन सोडते ना शाळेमध्ये. हिचे पप्पा जाते 10 वाजता आणि हिची स्कूल असते 11 वाजता, त्यामुळं त्यांना पण नाही जमत ना. मग म्हणलं चला आपणच जाऊ. तर रोजचंच आहे, मीच जाणार मीच आणणार तिला, हे मलाच करावं लागतं. फक्त तिच्या पप्पाला मंगळवारी सुट्टी असते ना, त्यामुळं त्यांनी करते तर मंगळवारी नेऊन सोडते तर आणतात पण. इथं मी त्याचं आवरलं आणि मग परत माझं आवरायला घेतलं. माझं आवरलं, मी डोकं विंचरत होते. ही बघा माझी मुलगी बारकी दिव्या आलीच माझ्या पाठीमागे. तिनं काय केलं होतं, मी इकडं आवरचेपर्यंत सगळ्या तोंडाने पावडर लावलं होतं आणि काय तोंडा माझ्या ड्रेसने तिचं तोंड पुसत होते तिनं. असा पावडरचा डबा खाली दिसला ना की लगेच ती पावडर घेणार, तोंडाला लावणार, खाली सांडणार, सगळ्या घराने पावडर करणार, अशी करते तिनं. पावडर तेल असं दिसलं की तशी करते ती पावडर, हे सगळं सांडून टाकणार. इथे माझं आवरायचं होतं, म्हणलं आवरून म्हणलं दिव्याला त्याच्या आत्याकडे नेऊन सोडा, घरात एकटी कशी सोडणार मी तिला, त्याच्यामुळे मी तिला रोज तिच्या आत्याकडे नेऊन सोडते. मग माहीला म्हणलं तू शूज घालून घे बाळा, मी तिला सोडून येते. मग तिच्या आत्याकडे जात होते मी. त्या दोघी त्या आत्याकडे पण राहतात, तिनं पण आणि हिनं पण, दोघी पण राहतात त्याच्या आत्याकडे. आत्या तशा जीव लावतात आणि हे पण त्यांना जीव लावतात, त्यामुळं माझ्या दोन्ही मुली आत्यांना खूप जीव लावल्यामुळं त्यांच्याकडेच असतात. आणि मी म्हणलं माहीला चला आवर बाळा, उशीर होतोय. त्याची बॅग मीच घेतली, मग ती शूज घालत होती, त्याचं आवरलं, म्हणलं चल. मग जात होते आम्ही. थोडंसं घेतलं मी रोडवरती शूट, असं रोडवरती घ्यायला चांगलं नाही वाटत शूट मला, त्यामुळं मग नाही घेतलं, मला थोडंसंच घेतलं. हिची स्कूल आली, स्कूलला सोडले, परत घरी आले. आता तिकडे तिसऱ्या मजल्यावर जायचं नंदेकडे, मग त्यांच्याकडून तिला घ्यायचं, खाली आणायचं. काय आली ती खाली. खाली आलो. मग आता परत मला थोडं काम राहिलं ते करून घ्यावं, घर आवरायचंही राहिलं होतं. मग सगळं घर हे आवरलं. आता घर आवरून बसले होते, कामही झाले होते माझे सगळे, बसले होते. हिला घेऊन हिच्या आंघोळी घातली, हिला कपडे घातले नाही, स्वेटर घालत नाही ना, म्हणून मी हिला 3 कपडे घातले होते, टी शर्ट आतमध्ये दुसरे आणि दुसरं त्याच्यावरी वरी असे घातले होते. तिला जरा बरं नाही ना, सर्दी आणि ताप झाला, त्याच्यामुळं ते जरा सुस्त आहे आणि जरा किरकिर पण करते तिला. तिला सकाळीच मी औषध दिले होते, तापीचं पण दिले, सर्दीचं पण दिले, जरा बरं वाटते तिला. मग ती बसली होती TV ही चालू करून. तिला TV म्हणजे TV इतकी आवडते ना, सारखी तिला TV बघायला आवडते. इथे 2 वाजले होते, त्याचं आवरलं मी, खाऊ जेवही घातलं तिला, त्याचं आवरूनही 2 वाजले तोपर्यंत मी आवरलं. मग माझं माहीकडं आणायला गेले मी तिला, तिला आणलं. हे बघा दोघींचं कसं प्रेम चाललंय, एवढं जीव लावतात ना दोघी एकमेकींना, जीव पण लावणार आणि भांडण पण करणार, असं करतात. तिला घेतलं घे म्हणलं ना ती कशी चावते बघा.
असा त्यांचा लाड आहे. तर ठीक आहे, okay, bye, thank you so much. आणि शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, कसे वाटले ती सांगा कमेंटमध्ये. आणि प्लीज थोडं समजून घ्या, माझ्या बोलण्यानं थोडंसं प्रॉब्लेम होतं ना, प्लीज समजून घ्या. ओके.